नमस्ते, मी Umakant jadhav. आज अ, फिजिटल शेतीशाळेमध्ये आपण अ, कांदा साठवणूक आणि विपणन या विषयावर अ, मार्गदर्शन करणार आहोत. आज अ, या ठिकाणी ही कांद्याची चाळ आहे. या चाळीमध्ये कांदा साठवलेला आहे. पण अ, कांदा साठवणूक करताना जेव्हा आपण कांद्याची काढणी केली होती, काढणी करताना अ, अवकाळी पाऊस आल्यामुळं कांद्याची सुकून व्यवस्थित झाली नाही. सुकून व्यवस्थित न झाल्यामुळं अ, चाळीमध्ये जो ठेवलेला कांदा आहे तो लवकर खराब व्हायला लागला आहे. आणि तो लवकर खराब व्हायला लागला असल्यामुळं अ, आपण काळजी अशी घेतली पाहिजे की जी चाळीची जी रुंदी आहे ती रुंदी चार फुटापेक्षा जास्त नसावी आणि चाळीची जी उंची आहे ती उंची पाच फुटापेक्षा जास्त नसावी. जर उंची आणि रुंदी आपण जास्त घेतली तर मध्यभागामध्ये हवा जात नसल्यामुळं सड निर्माण व्हायला सुरू होते आणि सड निर्माण झाली की आपलं बऱ्यापैकी जास्त नुकसान होत असतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनी रुंदी आणि लांबी ह्या गोष्टीकडं अ, विशेष लक्ष द्यावं. त्याच्यानंतर कांदा साठवणूक करताना त्याच्यामध्ये जे छप्पर आहे किंवा अ, अ, ही जे अ, भिंत आहे, भिंतीवरून पाणी आतमध्ये अ, जाऊ नये अशी काळजी, अशी व्यवस्था पण त्याचं केलं पाहिजे. जर पाणी आतमध्ये गेलं तर कांदा सडायला लागतो. तरी शेतकरी बांधवांनी त्या भिंतीवरून येणाऱ्या पाण्याची आणि छप्परवरून येणाऱ्या पाण्याची अ, व्यवस्थित विल्हेवाट किंवा व्यवस्थापन करावं. त्याच्यानंतर जर सतत पाऊस लागून राहिला किंवा जर आपली आर्द्रता पासष्ट टक्क्याच्या पुढे गेली तरी कांदा अ, सडण्यास वेगाने सुरुवात होते. त्याच्यामुळं तसं जर आपण अ, एक पंधरा दिवसाला जर आपण पाहणी केली, जर आपला कांदा सडायला लागला असेल तर शेतकरी बांधवांनी तो लगेच विक्रीस काढावा. आणि ज्यांचा कांदा चांगला आहे त्यांनीही अ, एक पंधरा दिवसाच्या अंतराने अ, एक चेक करावा की कांदा सडतोय किंवा नाही. जर सडायला लागला असला तर एक टप्प्याटप्प्याने विक्री करण्यास सुरुवात करावी. त्याच्यामुळे सरासरी तुमचं जे अ, भाव आहे तो सरासरी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर जनरली एक पंधरा ऑगस्टनंतर अ, कांद्याचे भाव थोडेसे वाढण्यास सुरुवात होतात. पंधरा ऑगस्टनंतर तुम्ही टप्प्याटप्प्याने जरी अ, कांदा विक्रीसाठी काढला तरी तुम्हाला योग्य भाव आणि अ, तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तरी शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे जर अ, साठवणुकी कांद्याचे व्यवस्थापन केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.